Satark Police Times News.
गोरेगावमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने शिवजयंतीचा भव्य सोहळा संपन्न. गोरेगाव पश्चिम प्रभाग क्रमांक पंचावन्नमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने शिवजयंती उत्सव मोठ्या जल्लोषात आणि थाटामाटात साजरा करण्यात आला. शाखा अध्यक्ष शैलेंद्र मोरे, विभाग प्रमुख वीरेंद्र जाधव आणि उपविभाग प्रमुख राजू साटम यांच्या नेतृत्वाखाली या भव्य सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून मानाचा मुजरा करण्यात आला. या निमित्ताने विविध सांस्कृतिक आणि समाजोपयोगी कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. परिसरातील नागरिकांचा या कार्यक्रमात उत्स्फूर्तपणे प्रतिसाद लाभला. शाखा अध्यक्ष शैलेंद्र मोरे हे सामाजिक कार्यात नेहमीच अग्रेसर असून त्यांनी यंदाची शिवजयंती देखील प्रेरणादायी आणि ऐतिहासिक पद्धतीने साजरी केली. महाराष्ट्राच्या अभिमानाचा आणि हिंदवी स्वराज्याच्या तेजाचा हा सोहळा पाहून नागरिकांनी आनंद व्यक्त केला. या कार्यक्रमास अनेक मान्यवर उपस्थित होते आणि शिवभक्तांचा जल्लोष पाहण्यासारखा होता. शिवजयंती निमित्ताने गोरेगावमध्ये पुन्हा एकदा इतिहासाचे तेज झळकले असेच म्हणावे लागेल. बातमीसाठी सुरेश खोपकर, पत्रकार, Satark Police Times.